नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर संपूर्ण नाशिक जिल्ह्यातील हे कांदा बाजार भाव आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असेल तर आत्ता सबस्क्राईब करा. तर नाशिक जिल्ह्यातील सध्याची परिस्थिती आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा. तर बाजार समिती आहे मित्रांनो येवला, कांदा आहे उन्हाळी. तर येवल्यामध्ये उन्हाळ कांद्याला आवक 9000 क्विंटलची, तर कमीत कमी दर 300, सर्वसाधारण 1700, तर जास्तीत जास्त दर येवल्यामध्ये 2000 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे येवला अंदरसूल. तर येवला अंदरसूलमध्ये कांदा उन्हाळी आवक 3000 क्विंटलची, कमीत कमी दर 200, सर्वसाधारण 1350, तर जास्तीत जास्त 1770 रुपये क्विंटल. तर नाशिक बाजार समिती आहे कांदा उन्हाळी आवक आहे 8170 क्विंटलची, कमीत कमी दर 900, सर्वसाधारण 1500, तर जास्तीत जास्त दर इथं 1900 रुपये क्विंटल. तर पुढील बाजार समिती आहे लासलगाव. लासलगाव बाजार समितीमध्ये कांदा उन्हाळ आवक 7246 क्विंटलची, कमीत कमी दर 400, सर्वसाधारण 1651, तर जास्तीत जास्त 2300 रुपये क्विंटल लासलगावमध्ये कांदा विकलाय. तर लासलगावमध्येही चांगला भाव मिळाला असून लासलगाव विंचूर कमीत कमी दर 1000, तर सर्वसाधारण 1900, जास्तीत जास्त 2400 रुपये क्विंटल. तर मालेगाव मुंगसे बाजार समिती कांदा उन्हाळी आवक 18,500 क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला आहे 1000, सर्वसाधारण 1700, तर जास्तीत जास्त 2180 रुपये क्विंटल. तर सिन्नरमध्ये सिन्नर बाजार समिती कांदा उन्हाळी आवक आहे 4710 क्विंटलची, तर कमीत कमी दर 500, सर्वसाधारण दर आहे इथं 1550, तर जास्तीत जास्त 1665 रुपये क्विंटल. तर पुढील बाजार समिती आहे कळवण, कांदा आहे उन्हाळी. कळवणमध्ये आवक 20,800 क्विंटलची, कमीत कमी दर 500, सर्वसाधारण 1400, तर जास्तीत जास्त 2200 रुपये क्विंटल कांदा विकलाय. चांदवड कांदा उन्हाळी आवक 15,000 क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला आहे 697, तर सर्वसाधारण दर आहे 1730, जास्तीत जास्त दर मिळाला आहे 2300 रुपये क्विंटल. मनमाड कांदा उन्हाळी आवक 2300 क्विंटलची, कमीत कमी दर 480, तर जास्तीत जास्त दर इथं 1910 रुपये क्विंटल. सटाणा बाजार समिती कांदा उन्हाळी आवक 14,850 क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला आहे 300, सर्वसाधारण दर आहे 1855, तर जास्तीत जास्त 2255 रुपये क्विंटल कांदा विकला आहे. पिंपळगाव बसवंत, पिंपळगाव बसवंतमध्ये आवक 37,075 क्विंटलची, कमीत कमी दर 500, तर जास्तीत जास्त 2290 रुपये क्विंटल. तर हे होते नाशिकचे कांदा बाजार.